मी तर माझं तर ह्या म्हणजे पहिलं असं मत होतं की एवढा तो चांगला कल्ट फिल्म आहे, कशाला आपण हात घालायचा त्याला परत काहीतरी सिक्वेल करायला. पण त्यांच्या डोक्यात ते शिजत होतं आणि मी जसं म्हटलं तसं जेव्हा त्यांना त्याची प्रेरणा मिळाली, प्रेरणा झाली आणि त्यांनी जेव्हा ते सांगितलं तेव्हा अर्थातच ते ते इतके त्यांचं क्लॅरिटी आहे त्यांना की ते स्टेप बाय स्टेप करून बघतो ना, नाहीतर आपलं काय म्हणजे पॉझिटिव्ह माइंड असतं त्यांचं. तरी सुद्धा त्यांची सांगण्याची पद्धत पण हीच असते की आपण करून बघूया, स्क्रीन प्ले करून बघतो, काय होतंय ते बघूयात, मग मी तुम्हाला ऐकवतो. आणि कधीही असं ते करत नाहीत की तुला काय कळतंय गप्प बस, म्हणजे खरं मला काही कळत नाही पण तरी नाही, ते ऐकवणार, ते घरात सांगणार. हे त्यांची खूप चांगली एक ॲज अ हां.
आणि ओपिनियन ऐकणार. ठरवणार स्वतःच जरी असलं शेवटी तरी ऐकणार सगळ्यांचं.
अहो मी तेच सांगत होते, मला तारीफ करायला देत नाही मग तुम्ही तुमची, तेच तर सांगत होते मी की ते असंच करतात ते.
नाही नाही. <laughs> कर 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 कर.
त्याच्यामुळे ते ते इतके ठाम होते तर we decided to support him. म्हणजे चांगला झालंय, छानच झाली आहे स्क्रिप्ट, तरी सुद्धा असं वाटलं की लोकांना खूप अपेक्षा असतात, मग नेहमी कम्पॅरिझन करतात जुन्या ह्याची, आणि कम्पॅरिझनमध्ये मग नेहमी जे पहिलं असतं ते त्यांना असं असं वाटतं की काय त्या तेवढा चान्स ते देतात का दुसऱ्या ह्याला. पण त्यांनी ह्या वेळेला जी सगळी मोठ बांधली ती इतकी आमच्या मते तरी इतकी सॉलिड बांधली आहे की त्या शंकेला जागा उरणार नाही. आणि जेव्हा पिक्चर सुरू होणार होतं तेव्हा माझ्या मुलीनी मला कानात येऊन सांगितलं, आई हे तुझं पण पिक्चर आहे, पप्पांना त्रास देऊ नकोस तू, ते जे म्हणतील ते तू कर, जेवढा वेळ शूटिंगला उशीर होईल तेवढा वेळ तू तिथे काही न बोलताना. तिने बघितलंय मला की हो चला ना करा ना, बिचारे ते he is a captain आणि तिथे मीच जर का असं काही केलं तर कसं चालेल. <laughs> त्याच्यामुळे आणि मी मला असं वाटतं मी बाहेर एवढी व्यवस्थित आहे, मी नवऱ्याकडे नाही सांगणार तर कोणाकडे सांगणार असं.